चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी scholarship, M T S, B T S, मंथन या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे उपयुक्त असे भाषा विषयाचे उतारे अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक एकतीस व बत्तीस अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S, पाचवी सहावी सैनिक स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक एकतीस आणि उतारा क्रमांक बत्तीस अभ्यासणार आहोत. तर चला, त्यातील आपण उतारा क्रमांक एकतीस मधील पाच प्रश्न अभ्यासूया आणि त्या पाच प्रश्ना पाच प्रश्न सोडवण्यासाठी मग आपण काय करू, उतार्याचं वाचन करू. तर पहिला प्रश्न का आहे पाच प्रश्नापैकी? सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या किनाऱ्यावर कशाच्या शोधात आले? सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या
खाली चाललो आम्ही.
किनाऱ्यावर कशाच्या शोधात आले? पहिला प्रश्न आहे. पर्याय ए सोने, बी आहे जहाजे, सी आहे व्यापार आणि डी आहे राजे. त्यानंतर पुढचा प्रश्न अभ्यासू आपण. पुढचा प्रश्न काय आहे? पर प्रश्न क्रमांक दोन, रोमच्या सम्राटांची सत्ता कशावर होती? रोमच्या सम्राटाची सत्ता ए लाल समुद्र, बी अरबी समुद्र, सी मलबारचा किनारा, डी भूमध्य सा प्रदेश. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, पुरातन काळी पुढे डॅश आहे. ए रोमच्या लोकांना भारताकडून खूप सोने मिळत असे. बी रोमच्या लोकांना तामिळनाडूहून पाहुणे भेट देत असत. सी रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल खूप आवडत असे. डी रोमचे लोक चैनीचा माल भारताला पाठवत असत. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. का आहे प्रश्न क्रमांक चार? दक्षिण भारतातली राज्ये खूप श्रीमंत झाली कारण ए त्यांना रोमहून सोने मिळत असे. बी त्यांना रोमहून हिरे मिळत असत. सी त्यांचे लोक पैसे मिळवण्यासाठी रोमला जात. डी त्या राज्यांच्या भोवती समुद्रकिनारा होता. प्रश्न क्रमांक पाच. या उतार्यावरून असे दिसते की प्राचीन काळी दक्षिण भारतातील डॅश लोक रोमशी खूप चांगला व्यापार करत असत. बी लोक रोमला जहाजे विकत असत. सी लोक रोमला खूप सोने विकत असत. डी लोकांना रोमकडून चैनीचा माल मिळत असे. हे असे आपण पाच प्रश्न या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. आता आपण उतार्याचं वाचन करू. उतार्याचं वाचन करू, मग आपल्याला या पाच प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मिळतील. का आहे उतारा? सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन जहाजांनी व्यापाराच्या शोधात मलबारचा किनारा, कशाच्या शोधात? व्यापाराच्या शोधात रो-, मलबारचा किनारा आणि तामिळ तामिळनाडूचा पूर्व किनारा येथे भेट दिली. या काळात सर्व भूमध्य प्रदेशावर सर्व भूमध्य प्रदेशावर रोमच्या साम्राज्याची सत्ता होती आणि रोमच्या बाजारामध्ये भारतीय चैनीच्या मालाला मोठी मागणी होती. कुठं? रोमच्या बाजारामध्ये भारतीय चैनीच्या मालाला मोठी मागणी होती. रोमांना भारताकडून सर्वाधिक हवा असलेला माल म्हणजे मसाले, कापड, मौल्यवान खडे, मोरासारखे पक्षी, माकडासारखे प्राणी. रोमन जहाजे लाल समुद्राकडून अरबी समुद्र ओलांडून मलबार किनाऱ्याला किंवा पूर्व किनाऱ्याला येत असत. रोमन लोक आपल्याला हव्या असलेल्या मालांनी जहाजे भरून घेत, त्यासाठी सोने देऊन किंमत चुकती करीत आणि रोमला परत जात. रोमच्या सोन्याने दक्षिण भारतातील राज्ये खूप श्रीमंत झाली. पहा, आपण हा उतारा अशा प्रकारे वाचन केलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला एक एक प्रश्न पाहू आपण. पहिला प्रश्न का आहे? सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन मलबारच्या किनाऱ्यावर कशाच्या शोधात आले? दोन हजार वर्षापूर्वी रोमन मलबारच्या हिना किनाऱ्यावर कशाच्या सोन्याच्या शोधात आलते का? नाही. व्यापाऱ्याच्या शोधात मलबारच्या किनाऱ्यावर. कशाच्या शोधात? व्यापाराच्या शोधात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. पहिल्याचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. सोन्याच्या शोधात आलते का? नाही. जहाजाच्या शोधात, त्यांनी जहाजात आलते, जहाजाच्या शोधात नाही यायला. सी तर व्यापाराच्या शोधात आले होते. राजे नाही. राजाच्या शोधात आलते का ते? नाही. चला, प्रश्न पहिला उत्तर पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन का आहे? रोमच्या सम्राटाची सत्ता कशावर होती? तर पहा, भूमध्य प्रदेशावर रोमच्या साम्राज्याची सत्ता होती. कशावर होती? भूमध्य प्रदेशावर रोमच्या साम्राज्याची सत्ता होती. लाल समुद्रावर, अरबी समुद्रावर, मलबारचा किनारा आणि भूमध्य प्रदेश. तर कशावर होती? भूमध्य प्रदेशावर रोमच्या साम्राज्याची सत्ता होती. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक डी. आलं. गरड, बोरकर, अत्तार, तौर, काटकर, श्रीरंग, खडे, खडसे, पटेल, देशमुख, आहिरे, सई, तट, बनकर, मुंगूस, वाडे, तांबे, युवान, आगरकर. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक तीन. का आहे प्रश्न क्रमांक तीन? पुरातन काळी डॅश ये रोमच्या लोकांना भारताकडून खूप सोने मिळत असे का? नाही, तेच सोने इथं देऊन त्याच्या बदल्यामध्ये दुसरा माल घेऊन जात असत. बी रोमच्या लोकांना तामिळनाडूतून पाहुणे भेट देत असत का? नाही. सी रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल खूप आवडत असे. प्रश्न क्रमांक तिसऱ्याचं उत्तर काय? उतारा क्रमांक एकतीस, प्रश्न क्रमांक तिसऱ्याचं उत्तर रोमच्या लोकांना. आपण इथं अंडरलाईन सुद्धा केलेली आहे. पहा, बाजारामध्ये भारतीय चैनीच्या मालाला खूप मोठी मागणी होती. मालाला मोठी मागणी होती. कशासाठी? तर रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल खूप आवडत असे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला किंवा स्क्रीनशॉट काढा, पाहून घ्या. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. का आहे प्रश्न क्रमांक चार?
दक्षिण भारतातली राज्ये खूप श्रीमंत झाली कशामुळं? त्यांना रोमहून सोने मिळत असे. चौथ्याचं काय येईल? त्यांना रोम कशामुळे श्रीमंत झाली? पर्याय ए, त्यांना रोमहून सोने मिळत असे. पर्याय बी, त्यांना रोमहून हिरे मिळत असत. पर्याय सी, त्यांचे लोक पैसे मिळवण्यासाठी रोमला जात. डी, त्या राज्याच्या भोवती समुद्र किनारा होता. तर उत्तर काय होतं? तर रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल खूप आवडायचा, त्याच्यामुळं काय करायचे त्यांनी सोन्याच्या मोबदल्यामध्ये भारतीय बाजारातून मसाले, कापड, मौल्यवान खडे, मोरासारखे पक्षी, माकडासारखे प्राणी हे रोमला घेऊन जात आणि त्या बदल्यात ते सोने देत, म्हणजे त्यांना रोमहून सोने मिळत. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक ए. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. का आहे प्रश्न क्रमांक पाच? या उतार्यावरून असे दिसते की प्राचीन काळी दक्षिण भारतातील ए लोक रोमशी खूप चांगला व्यापार करत असत. बी लोक रोमला जहाजे विकत असत. सी लोक रोमला खूप सोने विकत असत. डी लोकांना रोमकडून चैनीचा माल मिळत असे. तर या उतार्यावरून आपल्याला असं दिसतं की प्राचीन काळी दक्षिण भारतातील लोक रोमशी खूप चांगला व्यापार करत असत. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल याचं. प्रश्न क्रमांक पाच, उत्तर काय? पर्याय क्रमांक ए. आलं लक्षात? चला, अशा प्रकारे आपला उतारा क्रमांक एकतीस संपलेला आहे. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. चला, इंग्रजीची तासिका रेकॉर्डेड तासिका आहे आठ वाजता, पंधरा वीस मिनिटाचा आहे. आपला जो पहिला इंग्रजीचा घटक आहे स्कॉलरशिप, चौथी स्कॉलरशिपसाठी, हे सॉरी चौथी नाही पाचवी स्कॉलरशिपसाठी. मी चौथीला असताना मला चौथीला स्कॉलरशिप होती. आम्हाला कसं होतं, चौथीला स्कॉलरशिप, पाचवीला नवोदय आणि सहावीला सैनिक स्कूलला, असं तीन वर्षे तीन परीक्षा देता येत होतं. पण आता पाचवीलाच, म्हणजे त्यावेळेस पाचवीला बी सैनिक स्कूलची परीक्षा देता येत होती, पण आता पाचवीला स्कॉलरशिपची, चौथीची पाचवीला आली स्कॉलरशिपची परीक्षा. तर पहा उतारा क्रमांक बत्तीस, त्यातील पहिला प्रश्न आपण अभ्यासू. लोक भारतात कशाला येत? शिकण्यासाठी, शिकवण्यासाठी, पर्याय सी मौज मजा करण्यासाठी, पर्याय डी माल विकण्यासाठी. पर्याय डी माल विकण्यासाठी. प्रश्न क्रमांक दोन, भारत विद्येचे केंद्र होते कारण पर्याय ए ते मध्यवर्ती ठिकाण होते, बी ती एक प्राचीन संस्कृती होती, सी तेथे महान आचार्य होते, डी तेथे प्रवीण कारागीर होते. भारत विद्येचे केंद्र होते कारण ते मध्यवर्ती ठिकाण होते, बी ती एक प्राचीन संस्कृती होती, सी तेथे महान आचार्य होते, डी तेथे प्रा प्रवीण कारागीर होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, भारत आणखी कशाचे केंद्र होते? ए कला आणि संस्कृती, बी लहान मोठा व्यापार, सी शास्त्र आणि तंत्रज्ञान, डी संगीत आणि नृत्य. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, व्यापारी भारतीय माल खरेदी करण्यासाठी येत कारण तो ए तो महाग असे, बी तो स्वस्त असे, सी तो उपयोगी असे, डी तो प्रसिद्ध होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, का आहे प्रश्न क्रमांक पाच? या उतार्यासाठी सर्वाधिक योग्य शीर्षक कोणते? ए प्राचीन भारताचा उज्ज्वल काळ, बी भारत विद्येचे केंद्र, सी भारतातले लहान मोठे उद्योग, डी भारताला भेट देणारे परदेशी पाहुणे. चला आता उतारा वाचन करू, म्हणजे या सर्व प्रश्नांचे आपल्याला उत्तरे उतार्यामध्ये मिळतील. बरोबर आहे. उतारा मोठा नाही, चारच ओळीचा उतारा आहे, छोटासा उतारा आहे. भारत अतिप्राचीन संस्कृतीपैकी एक आहे. अनेक देशातील लोक इथल्या महान आचार्याकडून शिक्षण घेण्यासाठी भारतात येत, कारण भारत हे विद्येचे केंद्र होते. त्या काळात भारत लहान मोठ्या व्यापाऱ्याचे व्यापाराचेही केंद्र होते. भारतीय माल सर्व जगभर प्रसिद्ध होता. पूर्वेकडचे आणि पश्चिमेकडचे व्यापारी खुशकीने आणि समुद्रमार्गे येत. ते भारतीय माल खरेदी करायला येत. भारत पुन्हा व्यापार आणि उद्योगाचे केंद्र बनत आहे. भारत पुन्हा व्यापार आणि उद्योगाचे केंद्र बनत आहे. भारतीय माल अनेक देशाकडे निर्यात केला जातो. अनेक भारतीय तंत्रज्ञ आणि शास्त्रज्ञ परदेशात काम करतात. या ठिकाणी उतारा संपला. मग आता प्रश्न पहिला पाहू आपण. प्रश्न पहिला आपण काय आहे पाहू. पहिला प्रश्न, प्रश्न पहिला का आहे? लोक भारतात कशाला येत? कशाला येत? पहिल्याच ओळीत आहे, भारत अतिप्राचीन संस्कृतीपैकी एक आहे. अनेक देशामध्ये देशातील लोक इथल्या महान आचार्याकडून शिक्षण घेण्यासाठी भारतात येत. शिक्षण घेण्यासाठी, कशासाठी? शिकण्यासाठी, शिकवण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी, माल विकण्यासाठी. तर लोक भारतात शिकण्यासाठी येत. प्रश्न पर्याय उतारा क्रमांक बत्तीस, प्रश्न क्रमांक एक, उत्तर पर्याय क्रमांक ये.
उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक ए. आलं लक्षात? त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला, पाहून घेत चला, लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक दोन, भारत विद्येचे केंद्र होते कारण कशामुळे होते भारत विद्येचे केंद्र? ते मध्यवर्ती ठिकाण होते का? असं काय उल्लेख आलाय का मध्यवर्ती ठिकाणाचा उतार्यात नाही. ती एक प्राचीन संस्कृती होती. सी तेथे महान आचार्य होते, तेथे प्रवीण कारागीर होते. तर भारत विद्येचे केंद्र अतिप्राचीन संस्कृतीपैकी एक आहे. अनेक देशातील लोक इथल्या महान आचार्याकडून शिक्षण घेण्यासाठी भारतात, तर ती एक प्राचीन संस्कृती असल्यामुळं भारत विद्येचे केंद्र होते. पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक दोन, उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला, किंवा तुमच्याकडे पाचवी नवोदय, पाचवी नवोदयची नव न पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाची जर मार्गदर्शिका असेल तर त्याच्यातला बत्तीस क्रमांकाचा हा उतारा आहे, ते जरी तुम्ही समोर काढून बसलात छान. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मी इथं हे करतोय पुस्तकावर खुणा, म्हणून तुम्ही अशा पुस्तकावर अजिबात खुणा करू नका, कारण की मी हे झेरॉक्स काढून आणलेत. पुस्तकावर खुणा नाही करत, मी झेरॉक्स काढलेले आहेत. तुम्हाला नंतर हे आपला अभ्यासक्रम झाल्यावर आणखी एकदा, दोनदा, तीनदा रिव्हिजन करण्यासाठी पुस्तकाचा उपयोग लाग पडतो. तुम्ही जर पुस्तकावर खुणा केला तर प्रश्न वाचल्या वाचल्यास तुम्हाला उत्तर दिसणार आहे, मग तुमच्या डोक्याला काही ताण नाही, मग रिव्हिजन त्याचा अभ्यास कसा होईल, कारण की उत्तर ऑलरेडी केलेले आहेत. त्याच्यामुळं पुस्तकावर अजिबात खुणा करू नका आणि खुणा केलेलं पुस्तक वापरू पण नका. चला, प्रश्न क्रमांक तीन, भारत आणखी कशाचे केंद्र होते? भारत आणखी कशाचे केंद्र होते? पर्याय ए कला आणि संस्कृती, बी लहान मोठा व्यापार, सी शास्त्र आणि तंत्रज्ञान, डी संगीत आणि नृत्य. तर पहा, या ठिकाणी आपल्याला उतार्यात याचं उत्तर मिळेल. भारतीय माल सर्व पहा, भारत लहान मोठ्या व्यापाराचेही केंद्र होते. भारत कशाचे केंद्र होते? लहान मोठ्या व्यापाराचे केंद्र होते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. याचं काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी. दुसऱ्या ओळीमध्येच त्याचं उत्तर आहे. उतारा चार ओळीचा आहे आणि चार ओळीवर पाच प्रश्न आहेत. किती मजा आहे बघा.
उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. प्रश्न उतारा क्रमांक बत्तीस, प्रश्न क्रमांक तीन, उत्तर पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, व्यापारी भारतीय माल खरेदी करण्यासाठी येत, कारण कशा कशा व्यापारी भारतीय माल खरेदी करण्यासाठी येत, त्याचं कारण काय आहे? तो महाग होता का? महाग असे. बी तो स्वस्त असे. सी तो उपयोगी असे. तो प्रसिद्ध होता. तर पहा, आपल्याला दुसऱ्या ओळीमध्ये त्याचं उत्तर आहे, भारतीय माल सर्व जगभर प्रसिद्ध होता म्हणून व्यापारी माल खरेदी करण्यासाठी इथं भारतामध्ये येत. तो सगळीकडे जगभर प्रसिद्ध होता. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक डी आलं. उतारा क्रमांक बत्तीस, प्रश्न क्रमांक चार, उत्तर पर्याय क्रमांक डी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला किंवा पुस्तक असेल तर पाहून घेत चला, घाई करू नका. आपण ही तासिका घेत असताना तुम्ही नवनीत प्रकाशनाचं पुस्तक जरी उघडून बसलात तर तिथं उतारा वाचन करून इकडे तुम्ही उतर लोकरे बाळा, आता तुला लय शहाणं समजत होतो मी, तू इमोजी टाकालेस का रे? त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच का आहे? या उतार्यासाठी सर्वाधिक योग्य शीर्षक कोणते? प्राचीन भारताचा उज्ज्वल काळ, भारत विद्येचे केंद्र, भारतातले लहान मोठे उद्योग, भारताला भेट देणारे परदेशी पाहुणे. तर आपली संस्कृती ही जगभर अतिप्राचीन संस्कृती आहे, जगभर प्रसिद्ध होती. आपला माल जगभर प्रसिद्ध होता. आपल्या भारतामध्ये बाहेरून लोक शिकायला इथे येत होते. तर प्राचीन भारताचा उज्ज्वल काळ हा या उतार्याला आपल्याला योग्य शीर्षक असेल. काय शीर्षक योग्य असेल? प्राचीन भारताचा उज्ज्वल काळ. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. चला, पुस्तक काढून पाठीमागं उत्तर बघून इथं चॅटमध्ये देऊ नका बरं का, तेवढं करू नका. आलं का लक्षात? चला, निंबाळकर आहे सर, पुस्तक आहे आणि सर मी पहिलीपासून उतारावर खुणा करत होतो. पुन्हा सरांनी विचारले की पुस्तकावर का खुणा करते? आमचे सर तासात पुस्तकामध्ये लिहिताना किंवा उत्तर काढताना करतात, खुणा करतात. खुणा करू नका, मी करतोय म्हणून तुम्ही खुणा करू नका पुस्तकावर. चला नंदिनी, आता इमोजी टाकली, कोण टाकलं होतं? लोकरे.
चला, या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. लाईक तुम्ही करत नाही पहा, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. लुमेश दहापैकी दहा, मिसाळ दहापैकी नऊ, निंबाळकर पलक दहापैकी दहा, बोरकर दहापैकी दहा, छान, व्हेरी गुड, सर्वांचं अभिनंदन. जटे, मिसाळ, पवार, लुमेश, पलक, बोरकर, मोतेवार, जान्हवी सोनार, बोरकर, रेवगडे. चला, नऊ कुणाला मिळाले? दहापैकी नऊ, दहापैकी नऊ कोणतरी मॅसेज टाकला होता, पुन्हा डिलीट केला वाटतं. देशमुख दहापैकी आठ, दोन चुकले, घाई करू नका. चला, ज्यांचे चुकतात ते घाई करतात. गीते पंडित बाळा इमोजी टाकू नको रे माय लेकरा, तुझ्या मायबापानं लई ह्याच्यानं बसवले तुला इथं तासिका करायला, काहीतरी शिकशील काहीतरी होईल म्हणून. तिकडे मायबापा ते बसवले बळजबरीनं म्हणून तुम्ही तू इमोजी टाकायलास का इकडं? हम्म काहीतरी बघत बघ दुसरंच, तासिका कशाला करायला उगं? तुझ्या डोक्याला ताण आहे ना आमच्या डोक्याला ताण आहे का नाही? चला, या ठिकाणी थांबूया. Like, share and subscribe. चला, यानंतर साडेसात वाजता आपली बुद्धिमत्ता चाचणीची तासिका आहे. त्यानंतर आठ वाजता आपण पाचवी स्कॉलरशिप स्वाध्याय नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील स्वाध्याय पहिला लेटर्स ऑफ अल्फाबेट हा घटक, त्याचा रेकॉर्डेड व्हिडिओ आहे, तो पहा, आठ वाजता टाकलेला आहे तुम्ही. चला, या ठिकाणी थांबूया. चार मिनिट कमी आहे, लागली चार मिनिटामध्ये आपल्याला बुद्धिमत्तेच्या तासिकेला साडेसात वाजता उपस्थित राहायचं आहे. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.